मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नशामुक्ती अभियानाचा नवी मुंबईत शुभारंभ केला. मात्र जवळच असलेल्या ठाणे शहरात लेडीज डान्स बारचा धुमाकूळ सुरू आहे. ठाणे शहरचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी वेळीच दखल घेऊन या लेडीज डान्स बारवर कारवाई करावी अशी मागणी समाजसेवक महेश अग्रवाल यांनी केली आहे. Ladies dance bar Kapurbawdi police Thane, Vartak Nagar, Chitalsar, Naupada, Srinagar, Wagle estate या सगळ्या पोलीस ठाणे अंतर्गत येतात. या सगळ्या पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी लेडीज डान्स बारवर कडक कारवाई करावी. ठाणे शहरातील स्वागत बार, नक्षत्र ladies dance bar, Sun City ladies dance bar, Icon ladies dance bar, Golden Nataraj ladies dance bar, Caesar Park ladies dance bar, Shilpa ladies dance bar, Antique Palace ladies dance bar, Antique Palace ladies dance bar, Manish ladies dance bar, Amrapali ladies dance bar, Kenight ladies dance bar यासह अन्य बार कार्यरत आहेत. सगळ्या लेडीज डान्स बारमध्ये अल्पवयीन मुलींचा समावेश आहे. लेडीज डान्स बार सकाळी तीन ते चार वाजेपर्यंत कोणतीही परवानगी नसताना चालवले जातात. संध्याकाळ सुरू होताच लेडीज डान्स बार सज्ज होतात. अर्धनग्न कपडे परिधान करून बारबाला अश्लील नृत्य करतात. मात्र पोलीस त्यावेळी बघ्याची भूमिका घेतात. हा सर्व प्रकार पोलिसांच्या कार्यपद्धतीवरच प्रश्नचिन्ह निर्माण करतो. नागरिकांच्या संतप्त भावना लक्षात घेता पोलीस आयुक्तांनी कारवाईचे आदेश द्यावेत अशी मागणीही महेश अग्रवाल यांनी केली आहे. Bureau report, Thane, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.